सन दोन हजार पंचवीसमध्ये भंडारा जिल्ह्यातील स्थानिक शासकीय सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत. भंडारा जिल्ह्यातील स्थानिक सुट्ट्या महाराष्ट्र शासन राजकीय सेवा विभागाच्या सोळा जानेवारी एकोणीसशे अठ्ठावन्नच्या शासन निर्णय क्रमांक पी तेरा बी आणि सहा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावन्नच्या समक्रमांकाच्या शासन निर्णयानुसार प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून आशा पठाण, प्रभारी जिल्हाधिकारी भंडारा यांनी सन दोन हजार पंचवीस या वर्षाकरिता भंडारा जिल्ह्याला तीन स्थानिक सुट्ट्या जाहीर केल्या आहेत. अक्षय तृतीया तीस एप्रिल दोन हजार पंचवीस, पोळा बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि नरक चतुर्दशी वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी स्थानिक सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत. वरील आदेश भंडारा जिल्ह्यातील दिवाणी आणि फौजदारी न्यायालये आणि अधिकोष बँक यांना लागू होणार नाही, असे प्रभारी जिल्हाधिकारी आशा पठाण यांनी दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेचार वाजता दरम्यान कळविले आहे.